श्रीकृष्णाचा जन्मदिवस श्रावण महिन्यात वैद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत झाला आणि म्हणून या दिवशी आनंद उत्सव साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीला आपण उपवास करतो आणि श्रीकृष्णाच्या आवडीचे गोविंद लाडूसुद्धा नैवेद्य म्हणून बनवतो. याच लाडूला आपण सुदामा लाडूसुद्धा म्हणतो. तर हे लाडू पोह्यापासून बनवले जातात आणि अतिशय पौष्टिक हे लाडू आहेत. खायला तेवढेच हे चविष्ट असे लागतात. यामधील एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. तर अतिशय दाणेदार हा लाडू बनवून तयार झालेला आहे. इथे रेसिपी योग्य प्रमाण आणि टिप्ससहित तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शनसुद्धा क्लिक करा. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर इथे आपल्याला हे गोविंद लाडू बनवण्यासाठी अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी असे शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण जेवढे खरपूस छान भाजून घेऊ ना तेवढे आपल्या लाडूला चव छान अशी येणार आहे. तर सतत आपल्याला याला हलवत राहायचं आहे आणि त्यामुळे आपले शेंगदाणे छान भाजले जातात. तर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे आता भाजून घेतलेले आहेत. याला आता आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान असे भाजून झाल्यानंतर परत इथे मी कढईमध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाववाटी असं सुकं खोबरं घेतलं आणि यालासुद्धा मी कढईमध्ये छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर आपल्याला याला जास्त लालसर रंग येईपर्यंत भाजायचं नाही. इथे तुम्ही गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि आपल्याला हे सुकं खोबरंसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता सुकं खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता याला पण आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. नंतर परत कढईमध्ये मी इथे एक चमचाभर तूप घालून घेत आहे आणि तूप छान वितळलं की याच्यामध्ये आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत. तर इथे प्रमाण म्हटलं तर आपण एक वाटी असे पोहे घेणार आहोत. एक वाटी शेंगदाणे घेतले, पाव वाटी आपण किसलेलं सुकं खोबरं घेतलं आणि एक वाटी आपण इथे पोहे घेणार आहोत. पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि याला पण आपल्याला या तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. असं भाजल्यामुळे आपल्या पोह्याला खमंगपणा येतो आणि पोहे आपले एकदम छान भाजले जातात, म्हणजे ते कच्चे राहत नाहीत आणि एकदम कुरकुरीत असे हे बनवूनसुद्धा तयार होतात. तर मंडळी ते तुम्ही पाहू शकता पोहे पण आपले छान असे भाजून झालेले आहेत. याला मी सतत हलवलं. गॅसची फ्लेम इथे मी लोच ठेवलेली आहे आणि याला हलवून घेतलेलं आहे. छान असे आपले पोहेसुद्धा इथे भाजलेले आहेत. तूप टाकल्यामुळे पोहे एकदम छान कुरकुरीत असे भाजले जातात आणि पौष्टिकसुद्धा होतात. आता पोहे छान भाजलेले आहेत, याला पण मी साईडला काढून घेते. परत मी कढईमध्ये अर्धी वाटी असे बदाम आणि काजू घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि याला पण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. परत याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं.
म्हणजे एकदम बदाम आणि काजू आपले छान भाजले जातात, कुरकुरीतसुद्धा होतात. त्याच्यामुळे अगदी थोडंसं इथे मी तूप घातलं आणि परत हे बदाम काजू छान असे इथे मी भाजून घेत आहे. बदाम आणि काजू छान भाजल्यानंतर परत याला पण आपल्याला साईडला काढून घ्यायचं आणि नंतर आपल्याला इथे राहिलेले जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला याच्यामध्ये परत भाजून घ्यायच्या आहेत. आपल्याला इथे आता तूप घालण्याची गरज नाही. थोडंफार जे कढईमध्ये तूप राहिलेलं आहे त्याच्यामध्येच आपल्याला ह्या काशी भोपळ्याच्या बिया भाजून घ्यायच्या आहेत. ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, परंतु लाडूला आपण वरतून लावून घेतले की ते दिसायला पण छान दिसतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. त्याच्यामुळे ह्या बिया मी इथे वापरलेल्या आहेत आणि याला पण मी आता साईडला काढून घेणार आहे. परत इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्ये अगदी थोडीशी खसखस घेतलेली आहे. माझ्याकडे थोडीशीच होती, तुमच्याकडे जास्त असेल ना तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. एक चमचाभर मी ते खसखस घेतलेली आहे आणि ती पण गरम कढईमध्ये परतून घेत आहे. तर आता इथे सर्व जिन्नस आपले छान असे भाजून झालेले आहेत. आता ही खसखस आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. एका ताटामध्ये सर्व साहित्य मी काढून घेतलं, तुम्ही ते पाहू शकता. शेंगदाणे, सुकं खोबरं, बदाम, काजू आणि पोहे हे आपल्याला आता वाटून घ्यायचे आहेत. ह्या बिया आपल्याला साईडला ठेवून द्यायच्या आहेत, कारण त्यावरतून आपण डेकोरेट करण्यासाठी लावून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता पोहे आपले छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि खोबरंसुद्धा एकदम कुरकुरीत असं भाजून छान झालेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम दाणेदार टेक्स्चर येईल अशा पद्धतीने याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला छान मी मिक्स करून घेतलं. नंतर इथे एक मिक्सरचा जार घ्यायचा. मिक्सरचा जार घेत असताना थोडा मोठ्या साईजचा घ्यायचा, म्हणजे आपल्याला एकदम जास्त असं मिश्रण वाटून घेता येतं. सर्व जिन्नस मी याच्यामध्ये घालून घेत आहे आणि दोन पोर्शनमध्ये मी याला छान असं वाटून घेणार आहे. एकदम बारीकही वाटायचं नाही, एकदम दाणेदार असं टेक्स्चर यायला हवं अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व जिन्नस छान असे वाटून घ्यायचे आहेत. तर मंडळी, हे मिक्सरच्या जारमध्ये मी घालून घेतलं आणि याला छान असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने मी याला वाटून घेतलेलं आहे. परत त्याच ताटामध्ये आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आपले इथे छान असे वाटून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार विलायची आणि जायफळ पावडर घालायची आहे. तर इथे अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा मी विलायची जायफळ पावडर घेतली आणि ती पण याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. नंतर आपल्याला इथे एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर एक वाटी गुळाचं प्रमाण एकदम परफेक्ट असं होतं, परंतु तुम्ही जर थोडंसं गोड जास्त खात असाल तर आणखीन थोडासा गूळ घातला तरीही चालेल. व्यवस्थित गूळ छान आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि गूळ वापरत असताना एकदम डार्क कलरचा, चॉकलेटी कलरचा गूळ घ्यायचा, त्याच्यामुळे आपल्या लाडूला कलर छान असा येतो. व्यवस्थित गूळ इथे छान मिक्स करून झाला. विलायची जायफळ पावडर पण छान मिक्स करून झाली. परत हे मिश्रण मी आणखीन एकदा मिक्सरमध्ये अगदी थोडंसं फिरवून घेतलेलं आहे आणि याला परत ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कोमट तूप अगदी 2 ते 3 चमचे घालून घ्यायचं आहे. तर इथे मी तूप छान कोमट करून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. तूप घातल्यानंतर आणखीन या लाडूला ओलावा येतो आणि आपले लाडू छान असे वळवून तयार होतात. तर इथे तूप घातल्यानंतर परत मिश्रण व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचे छान असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. लाडू पौष्टिक तर बनवून तयार होतातच, परंतु एकदम झटपट असे बनवून सुद्धा हे तयार होतात. तुम्ही इथे पाहू शकता आपले लाडू छान असे बनवून तयार होत आहेत आणि डेकोरेट करण्यासाठी इथे मी ठेवलेल्या ह्या बिया वरतून लावून घेत आहे. तसेच आपण जी भाजून घेतलेली खसखस आहे ना, ती सुद्धा आपल्याला याच्यावर वरतून लावून घ्यायची आहे. तुमच्याकडं जर जास्त उपलब्ध असेल तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये सुद्धा खसखस घालून घेऊ शकता आणि वरतून राहिलेली परत याला डेकोरेट करण्यासाठी थोडीशी ठेवून दिली तरीही चालेल. तर मंडळी, आपला इथे लाडू एक छान असा बनवून तयार झालेला आहे आणि तुम्हाला मी ते दाखवते. दिसायला एकदम सुंदर असा हा लाडू दिसत आहे. वरतून खसखस लावल्यानंतर आणखीनच तो छान असा दिसतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि गोकुळाष्टमी निमित्त इथं नैवेद्यासाठी मी अशा पद्धतीने ताट घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक एक करून हे लाडू छान असे ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर हे लाडू दिसत आहेत आणि एवढे छान लाडू बनवले तर ना आपल्या श्रीकृष्णाला सुद्धा ते नक्कीच आवडणार आहेत. तर मंडळी, आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आणि टिप्ससुद्धा दिलेले आहेत, जसं की गॅस आपल्याला कुठे मीडियम ठेवायचा आहे, कुठे लो ठेवायचा आहे किंवा गॅस एकदम पूर्णपणे बंद कुठं ठेवायचा आहे, तसेच प्रमाण कसे वापरायचे आहे, तूप कसे वापरायचे, ह्या सर्व गोष्टी डिटेलमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे तुम्ही लाडू बनवले ना तर तुमचेसुद्धा लाडू एकदम छान असे बनवून तयार होणार आहेत. तर मंडळी, आजची रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण श्रीकृष्णासाठी अशा पद्धतीने नैवेद्य म्हणून गोविंद लाडू नक्कीच बनवू शकतो. येणाऱ्या गोकुळाष्टमीला तुम्ही ह्या प्रमाणानुसार हे लाडू बनवून पहा आणि कसे काय झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.